कडाक्याची थंडी पडत आहे. कडकड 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 थंडी पडत आहे.
खरं पण व्यायाम सुट्टी नाही.
आणि व्यायाम केला की थंडी जाणवत नाही.
अहं.
म्हणून मित्रांनो, लवकर उठा.
3 तास व्यायाम चालू आहे, 3 तास.
व्यायाम करा. पाण्यात आम्ही जवळजवळ 1.5 तास असतोय.
हा, आणि वरचा व्यायाम आणि वेगळा. हे ए बालाजीला गेलतास काय? आहाहा. का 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 बाबा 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 बाबा, कसं आहे खतरनाक.
एवढ्यावर बदल आज गुळा.
जाऊ दे सरकार. ओके. कोंडाच. मित्रांनो, दोस्ती मरेपर्यंत आणि दुश्मनी विषय संपेपर्यंत हे वाक्य ध्यानात ठेवा. आणि गरीब जेवढी मित्र आहेत त्या मित्रांना सोडू नका. जी पैसेवान माजोर आहेत, ती कारखानदार पैसेवान जी आहेत ती नालायक लोक आहेत, नालायक. ती एक रुपयाही मदत करत नाहीत गरीबाला, एवढंच मी सांगतो.
गरीबी आपले मित्र असतात, एकमेकाच्या मदतीस कधी त्यांनी म्हणजे मदत करण्याकरता पुढे येतात. तर गरिबांनी साथ द्या, श्रीमंतांनी साथ देऊ नका असं माझं म्हणणं नाही आहे. कारण श्रीमंत लोक गरिबांनी साथ देत नाही.
माजूर असतात. देत नाही. जाऊ काय?
एक नंबर, एक नंबर, एक कृष्णाई माता, पंचगंगा माता, निसर्ग माता. मित्रांनो, निसर्ग मातेला जपा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कृष्णेचे_वाघ.
हो.